महाराष्ट्रातील सर्व बांधकाम कामगार, बांधकाम कामगार संघटना प्रतिनिधी बंधू भगिनी यांना लाल सलाम आणि जय भीम. मित्रो, लांडगा आला रे आला म्हणत आता बरेच दिवस निघून गेलेले आहेत आणि या दक्षता समितीची नाटकं सध्या सुरू आहेत. मी यापूर्वी आपल्याला स्पष्टपणे सांगितलेलं आहे की या बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाचा दक्षता समितीचा काढण्यात आलेला आदेश पूर्णपणे बेकायदेशीर आहे, कायदा बाह्य आहे आणि याला त्याने अजूनही उत्तर दिलेलं नाही की कसं कायदेशीर आहे. कायद्याला सोडू नये याचा अर्थ काही मुद्दे आपण लक्षात घ्या. हा जो बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ कायदा आहे तो 96 साली पार्लमेंटमध्ये मंजूर झालेला आहे. या कायद्यामध्ये तरतूद अशी आहे की या राज्याच्या प्रत्येक कल्याणकारी मंडळामध्ये कामगार संघटनांचे 3 प्रतिनिधी सदस्य म्हणून असले पाहिजे. 3 प्रतिनिधी बिल्डर्स किंवा बांधकाम व्यावसायिक यांचे पाहिजेत आणि 3 प्रकारे 3 प्रतिनिधी हे शासनाचे. असे शासनाचे जरी पकडले तर 15पेक्षा जास्त असू नये अशी त्याला अट आहे. परंतु 3 वर्ष होऊन गेली, त्या महाराष्ट्र शासनाने ज्यांची मुदत संपली कामगार संघटना प्रतिनिधींची, त्यांची परत भरती केलेली नाही. त्यामुळे हे मुळातच मंडळच बेकायदेशीरपणे चालवलं जातं, हुकुमशाही पद्धतीने चालवलं जातं, अरेरावी पद्धतीने चालवलं जातं. नंबर 1. नंबर 2 असा आहे की सुप्रीम कोर्टाने आदेश दिलेला आहे 2019मध्ये की प्रत्येक राज्यामध्ये बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाचा जो कारभार आहे त्याचं सोशल ऑडिट झालं पाहिजे. ही अतिशय महत्त्वाची बाब आहे. सोशल ऑडिटचा अर्थ काय आहे की या कल्याणकारी मंडळामार्फत कारभार कसा केला जातो, निर्णय घेतलेले कायदेशीर घेतले जातात का, भारत सरकारने दिलेल्या आदेशाची अंमलबजावणी केली जाते का, किती लाभार्थींना दिलेलं आहे, काय दिलेलं आहे, त्यांचं टेंडर काय आहे, त्या वस्तूंच्या किमती काय आहेत, याचं एक सगळं ऑडिट शासनाच्या विशिष्ट खात्यामार्फत केलं जातं. आणि बरोबर महाराष्ट्र सरकारने हे सोशल ऑडिट महाराष्ट्रामध्ये केलेलं नाही. त्यामुळे त्यांचा सगळा व्यवहारच बेकायदेशीर आहे, संशयास्पद आहे, गैरव्यवहार लपवणारा आहे, दडपणारा आहे, असं सगळं आहे. आता आणखीन एक बाब बघा की भारत सरकारच्या श्रम मंत्र्यांनी 2021मध्ये सर्व राज्यांना आदेश केलेला आहे की तुम्ही बांधकाम कामगारांना लाभ वाटप करताना वस्तुरूपानं लाभ वाटप करू नका, तुम्ही त्यांना पेन्शन द्या, त्यांची घरं बांधून द्या, आरोग्यविषयक सुविधा द्या, शैक्षणिक विषयक सुविधा द्या.
सानुग्रह अनुदान द्या, पण वस्तू देऊ नका. आणि सरळ त्या आदेशामध्ये म्हटलेलं आहे की वस्तू देण्यामध्ये गैरव्यवहार होतात, भ्रष्टाचार होतो, म्हणून देऊ नये. आणि जर कुठल्या राज्याला जर द्यायचं असेल तर त्यांनी भारत सरकारची परवानगी घ्यायला पाहिजे. आता हा मुद्दा मी यूट्यूबमधून उचलल्यानंतर त्याची चर्चा विधानसभेमध्ये झाली. प्रश्न विचारला गेला, परंतु त्याच्याबद्दल सकारात्मक काहीही उत्तर दिलं गेलं नाही. तर सोशल ऑडिट अजून त्यांनी नेमलेलं नाही, ही एक बाब झाली. आणि काय बाब आहे की एकतर यांनी भारत सरकारची परवानगी घेतलेली नाही, कायद्याच्या विरोधी यांनी वस्तू विकायचं ठरवलं आणि वस्तू देऊन लोकांना एक खरं म्हणजे लोकांना भ्रष्ट मार्गाची सवय लावणं हे या वस्तू वाटपातून झालेलं आहे. कोविड काळापासून जे मध्यान्ह भोजन योजनेचं वाटप केलं झालं, हळूहळू ते मध्यान्ह भोजन माणसं खात नव्हती, जनावरं सुद्धा खायची बंद झाली आणि ते खाऊन जनावरही आजारी पडायला लागली. ही एक बाब. दुसरी बाब अशी आहे की एक बांधकाम कामगार नोंदीत असायचा आणि 1000 लोकांचे पैसे कंत्राटदाराला द्यायचे सरळ सरळ, आणि त्याच्यामुळे झक मारत त्यांना नोव्हेंबर 23 मध्ये ही योजना बंद करावी लागली. बंद करण्याच्या अगोदर धाराशिवच्या जिल्हाधिकाऱ्यांनी शासनाला सरळ कळवलेलं होतं की हे मध्यान्ह भोजन योजनेमध्ये गैरव्यवहार झालेला आहे, भ्रष्टाचार झालेला आहे, जे बांधकाम कामगार नाहीत त्यांना वाटप झालेलं आहे, ही सगळ्याची चौकशी झाली पाहिजे. पण महाराष्ट्र शासनातल्या सर्व आमदारांनी मिळून एक दोन सोडल्यास सरळ सरळ या गैरव्यवहाराला संमती देऊन त्या कंत्राटदाराला बिलं सुद्धा दिली गेली. तर हे एक आहे. दुसरं असं आहे की आपण बघतोय की ही जी भांडी आहे त्या भांड्याचं टेंडर काढलेलं आहे त्यांनी 8,900. ती भांडी देण्याची प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी आणि 1000भर रुपये दिले जातात, म्हणजे जवळजवळ 10,000 रुपये झाली आणि ती भांडी 3,000ची सुद्धा नाहीत. सुरक्षा संचाबद्दल सुद्धा मी असंच आपल्याला सांगितलेलं आहे. आणखीन एक बाबीची खरं म्हणजे कसून तपासणी व्हायला पाहिजे. 4,000 रुपये देतात हो तुमचं रक्त काढून घेतल्यानंतर तपासणीसाठी, आश्चर्यच आहे. हे सगळे पैसे वाटल्यानंतर आता BOCWच्या वेबसाईटवर 23-24चा हिशोब आहे, म्हणजे त्याच्यावर त्यांनी कशावर किती पैसे खर्च झाले ते टाकलेले आहे. त्याच्यामध्ये 2023मध्येच बंद पडलेल्या मध्यान्ह भोजन योजनेसाठी त्यांनी 2020 कोटी रुपये दिलेत.
500 कोटी रुपये, मध्यान्ह भोजन 500 कोटी रुपये, सुरक्षा पेटी 400 कोटी रुपये, काही 1-2 कोटीचा फरक असेल हॉस्पिटलसाठी. आणि सगळ्या मिळून राहिलेल्या योजना ज्या आहेत 30वर, त्या सगळ्या योजनेवर मिळून त्यांनी 600 कोटी रुपये खर्च केला. आणि जितका कामगारांच्यावर खर्च केलाय त्याच्यापेक्षा जास्त त्यांनी व्यवस्थापनावर खर्च केलाय. म्हणजे काय धाडस यांचं आहे बघा. कायदा सांगतोय की तुम्ही व्यवस्थापनावरचा खर्च कामगारांना जे तुम्ही लाभ देताय त्याच्या फक्त 5% करायचा आहे, तर हे सगळ्या कामगारांचं मिळून जेवढे लाभ आहेत त्याच्यापेक्षा जास्त यांनी व्यवस्थापनावर खर्च केलेला आहे. खरं म्हणजे तुम्ही ते काढून वाचा, बघा तुम्ही काय आहे ते. हे सगळं असल्यामुळं हे जे काही दक्षता पथक आहे हे खरं म्हणजे ह्या मूळ 4 कंत्राटदारांना त्यांनी जे करोडो रुपये खिरापत वाटलेली आहे त्याची चर्चा जनतेमध्ये होऊ नये म्हणून हे पथक काढलेलं आहे. आणि हे कामगार समजून घ्यायला तयार नाहीत. आता कामगारांनी आणखीन एक विषय समजून घेतला पाहिजे. तुम्ही बांधकामाचं कार्ड काढलंय तर तुम्ही कायदा का समजून घ्यायला तयार नाही? एक माईचा लाल बोलत नाही व्हॉट्सअपवर, मी यूट्यूबवर एवढं बोलतोय त्याबद्दलही बोलत नाही. अरे मी तुम्हाला सांगितलं ना कलम 12, नाही तर मला तुम्ही कलम दाखवा कॉम्रेड, तुम्ही हे चुकीचं सांगताय म्हणून. कलम 12 मध्ये स्पष्टपणे लिहिलेलं आहे की एकदा जर का तुमची नोंदणी झाली तर ती नोंदणी रद्द करायची असेल, चौकशी करायची असेल तर तुम्हाला नोटीस दिली पाहिजे, त्याशिवाय तुम्हाला करता येणार नाही. असं का कायद्यामध्ये लिहिले? तर ज्या वेळेला कुठलाही बांधकाम कामगार नोंदणी करताना त्याला सगळी कागदपत्र यांना द्यावी लागतात. फोटो देतो, आधार कार्ड देतो, 90 दिवसाचं प्रमाणपत्र देतो आणि हे तपासतात ते अधिकारी. त्याच्यासाठी एक अपॉइंटमेंट दिली जाते. मग अपॉइंटमेंट घेऊन तुम्ही तपासताय, आमचं 90 दिवसाचं प्रमाणपत्र दिलेलं तपासताय, ते तपासून बरोबर आहे म्हणता, तुम्ही मंजूर करता आणि आमची नोंदणी करता आणि नोंदणी झाल्यावर बोंबलताय की बोगस आहे. अरे मग ज्यानं सही केली बरोबर आहे म्हणून त्याला का तुम्ही शिक्षा करत नाही? कोण सही केली? 60 लाख कामगारांना कोण कार्ड दिली? मग ज्यांनी कार्ड दिली त्याच्यावर तुम्ही का कारवाई करत नाही? आणि मग त्याच्यावर कारवाई तुमचाच जर अधिकारी आम्हाला दिलेलं प्रमाणपत्र बरोबर आहे म्हणतो तर कशासाठी तुम्ही चौकशी करताय? मग असं म्हणा की ते अधिकाऱ्यांनी केलेलं चुकीचं आहे, तेही म्हणत नाहीत.
आणि असं असल्यामुळे की कलम 12 मधलं मी हे सांगतोय की लेखी नोटीस दिली पाहिजे, चौकशी केली पाहिजे, कामगाराला संधी दिली पाहिजे. आता हे मी बोलल्यानंतर आणि कायदा सांगितल्यानंतर ते शाणे झाले. मग त्यांनी आता काय केलंय की बांधकाम कामगारांना 90 दिवसाचं प्रमाणपत्र ज्यांनी दिलेलं आहे त्यांच्या मागं लागलेत. अहो आता हे पथक चालून 2 महिने झाले, एक तर कामगाराचं नाव सांगा त्याची नोंदणी त्यांनी बेकायदेशीर ठरवले म्हणून, एक तरी सांगा. पण कोणावर केसेस घालतात? तर 90 दिवसाचं प्रमाणपत्र. आता एक स्पष्ट आहे, ते चोर आहेत, दरोडेखोर आहेत, त्यांनी सगळा कायदा बुडवला आहे म्हणून आम्ही बी कायदा बुडवायला पाहिजे असं मी म्हणणार नाही. जरूर कोणीही चुकीची प्रमाणपत्र तयार करू नयेत, बोगस प्रमाणपत्र तयार करू नयेत आणि द्यावं. आज बोगस कामगार कोणाला ठरवता येईल की जो रोज कामाला जातो, कॉलेजमध्ये जातो, क्लार्क आहे, इतर ठिकाणी जातो, ज्याची रोज रोज हाजरी आहे, प्रॉव्हिडंट फंड आहे, तो आपोआपच सिद्ध होतं की तो बांधकामाचं त्यानं काम केलेलं नाही. आपण ज्याला प्रॉव्हिडंट फंड नाही, ESI नाही, ज्याची नोंद नाही, जो रोज मजुरीनं कामाला जातोय, त्याचं काय तुम्ही घेणार आहे आणि त्याच्याकडनं काय निघणार आहे? समजा प्रमाणपत्र देणाऱ्यानं सांगितलं की हा माझ्याकडं गेल्या वर्षी 90 दिवस काम करून गेलेला आहे, कामगार म्हणतोय मी त्याच्याकडं काम केलेलं आहे, मग आता तुम्ही नाही कसं काय म्हणताय का? तुम्ही ब्रह्मदेव आहे का? तुम्हाला नाही म्हणण्याचा अधिकार काय? झालेली भूतकाळामधली गोष्ट आहे ती आता तुम्ही नाकारू कसं काय शकताय? ही दादागिरी आहे, हे असं करता येणार नाही. हे कलम 12 मधलं मी तुम्हाला सांगितलं. हे याच्या उलट यांची वर्तणूक आहे. जे करता येत नाही ते करतात. दहशत माजवणे, कामगारांना धमक्या देणे, हे सरळ सरळ सुरू आहे. आणि दुसराही मार्ग अजूनही चालू आहे, राजरोसपणे बोगस नोंदणी करणे, बोगस नोंदणी ज्यांची केली आहे त्यांना सगळे लाभ देणे, हे ज्यांचे हात वरपर्यंत पोचलेले आहे त्यांचं व्यवस्थित चालू आहे. अरे कोण बोगस नोंदणी केली? चर्चा करा ना एकदा महाराष्ट्रामध्ये. गेलेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मतं मिळण्यासाठी या आमदारांचे आणि खासदारांचे निवडून आलेले आणि पडलेल्या त्यांचे सगळे कार्यकर्ते यांनी तर नोंदणी केल्या ना, दुसरं कोण नोंदणी केलेलं आहे? लाखो कामगारांची नोंदणी या आमदार खासदारांच्या बगलबच्चांनी केलेली आहे. आणि हे सगळे सत्ताधारी या अधिकाऱ्यांच्या मानगुटीवर बसून हे मंजूर झालंच पाहिजे, बघायचंच नाही, बिनबघता मंजूर करणे, तपासायचं नाही, न तपासता मंजूर करणे. म्हणजे बोगस ज्यांनी नोंदणी केलेली आहे त्याच्या नावानं तुम्ही का बोंबलत नाही, त्याला कोण जबाबदार हे का ठरवत नाही? आता मात्र चुप आहेत, काही जण उलटं बोलतात, चोराच्या उलट्या बोंबा. ज्यांनी बोगस नोंदणी केली आहे तेच म्हणतात बोगस. तर हे जे काय सगळं आहे ते याच्याबद्दल कामगाराला राग आला पाहिजे, संतापलं पाहिजे, याच्याबद्दल भूमिका घ्यायला पाहिजे. काय नाही, गप्प बसलेला आहे कामगार, त्यामुळे त्यांचंही फावतं. 60 लाख कामगार आहेत नोंदणी, अरे 1% धरलं तरी किती झाले? 60,000 झाले. 60,000 सोडा, 600 सुद्धा लोक मुंबईला आले नाहीत मोर्चाला 9 तारखेला. त्यांना काय देणं घेणंच नाही. जे काय आम्ही करतोय ते त्यांच्या ऐवजी हायकोर्टमध्ये जाऊन बोंबाबोंब करतोय आणि करतोय. आता हायकोर्टमध्ये जायला सुद्धा पैसा लागतो, वेळ लागतो, अभ्यास करावा लागतो, वकिलांच्यावर त्यांना मुद्दे द्यावे लागतात. नाहीतर काही वकील मग सांगतात आमच्याकडनं काही होत नाही, तुम्ही जर त्यांना योग्य माहिती अभ्यास करून दिली नाही तर काही उपयोग होत नाही. 2-2 दिवस, 4-4 दिवस, आठवडा आठवडाभर त्याचा अभ्यास करावा लागतो. आणि हायकोर्टमध्ये आम्ही गेलो आणि निर्णय घेतला, विजय मिळाला आपल्याला, परत ते पोर्टल सुरू झालं. परंतु हे कामगारांनी संघटित होण्याचा जो मुद्दा आहे, अरे तुम्हाला काय आम्ही दगड मारायला सांगतो का धोंडे मारायला सांगतो? आता मी यूट्यूबवर एवढी भाषणं केलेली आहेत, मी कधीही सत्ताधाऱ्यांच्या विरोधी बोललेलो नाही, मी राजकारणावर बोललेलो नाही. याचा अर्थ राजकारणावर आम्हाला बोलायला येत नाही अशातला भाग नाही, पण विषयांतर नको आणि मुख्य प्रश्नाकडनं लक्ष वळू नये म्हणून आम्ही त्याच्यावर बोलत नाही. आम्ही जो गैरव्यवहार आहे त्याच्याबद्दल ठोस पण जनरल माहिती आपल्याला देत असतो. तर हे सगळ्या कामगारांनी जागं व्हायला पाहिजे. आज सांगलीमध्ये एक मोठा मेळावा झाला. आज आम्ही असं ठरवलेलं आहे <clears throat> की 3 ऑगस्टला आकुर्डी पुणे येथे जो मेळावा होणार आहे, किमान सांगली जिल्ह्यातून 1000 कामगार घेऊन जाणार त्या मेळाव्यासाठी, असं आम्ही ठरवलेलं आहे. आणि आता एक प्रश्न असा आहे की आपण हा संघर्ष करत राहिलाच पाहिजे. आपले अर्ज मंजूर होत नाहीत. आता काही मला फोन येतात, अर्ज मंजूर झाला नाही, झाला नाही, काय करायचं? मी त्यांना आतापर्यंत हेच सांगतोय की तुम्ही संबंधित अधिकाऱ्यांना भेटा, चर्चा करा, त्यांना निवेदन द्या.
पण याच्या पुढचं पाऊल असं घ्यायला पाहिजे की तुम्ही तक्रारी आम्ही नोंदवून तुमच्या घ्यायला पाहिजेत, एवढी आमच्याकडे ताकद पाहिजे. तर तक्रारी सगळ्या महाराष्ट्रातल्या एकत्र केल्या पाहिजेत. जिल्हा निहाय, तालुका निहाय त्याचं वर्गीकरण केलं पाहिजे. ते मुंबईला घेऊन जायला पाहिजे आणि त्यांच्या मानगुटीवर बसून ते मंजूर करून घ्यायला पाहिजे. आता याच्यासाठी सुद्धा कुणाची तयारी नाही. कोणी माईचा लाल पैसे उपडून देत नाही. जे देतात त्यांच्या नावानं बी काही जण बोंबलतात की त्यांचं म्हणणं कशाला देताय. तर कुणीही आर्थिक मदत कोर्टाच्या कामासाठी, मुंबईच्या मोर्चासाठी करायला तयार नाही. जे करतात, आता 110 कार्यकर्ते आहेत ना, त्यांनी निवारा बांधकाम कामगार संघटनेला स्वतःशी जोडून घेतलं. आम्ही त्यांना ते आमच्या संघटनेचे सभासद झाल्यानंतर 1200 रुपये भरून, आता आमच्या संघटनेची वर्गणीच एका कामगाराची महिन्याला 20 रुपये आहे, म्हणजे वर्षाला 240 रुपये आहे. आणि निदान एक तो कामगार प्रतिनिधी आहे म्हणजे एक 5-6 कामगाराचे तर त्यांनी पैसे भरावेत, म्हणून आपण त्यांना सांगितले 1200 भरा. पण 1200 रुपयेमध्ये त्याची नोंदणी करणे, त्याचं पत्र तयार करणे, कलरमध्ये पत्र डिजिटलमध्ये तयार करणे, कोरलमध्ये तयार करणे, आयडेंटिटी कार्ड तयार करणे, याला खर्च येतो. तो नीट नीट जपून ठेवणे, कुणाचं नाव चुकते आणि कुणाचं काय होते, त्याला ते पोचलं पाहिजे, मिळालं पाहिजे, याची काळजी घेणे, याच्यासाठी माणसं नेमायला लागतात ना. हे का कोण फुकट करून देते का? आणि तुम्हाला माहिती आहे ना की डिजिटल कामं करण्यासाठी काय खर्च येतो. आणि असं आतापर्यंत 110 लोक आमच्याकडे आहेत, त्यांना उपयोग झालाय त्याचा. आम्ही असं सांगतोय की तुम्ही सांगा ना प्रत्येक जिल्ह्यामध्ये आम्ही रजिस्टर कामगार संघटनेचे सभासद आहोत, कार्यकर्ते आहोत. निवारा बांधकाम कामगार संघटना ही राज्यव्यापी संघटना आहे. या संघटनेने मुंबई हायकोर्टमधल्या आतापर्यंत किमान 3 केसेस जिंकलेल्या आहेत आणि काही केसेस 3 चालू आहेत. या युनियनचं जर पत्र असेल, त्याचं नाव घालून आम्ही देतोय की ह्या अधिकृत संघटनेचा प्रतिनिधी म्हणून त्यांनी काम करावं, त्यांना आम्ही I card देतोय. म्हणजे तुम्ही आता बिनसंघटनेचं राहायची गरज नाही. आता मला सांगा, प्रत्येकाने <coughs> शोधून काढा, हे जे दक्षता पथकाचं परिपत्रक आहे त्यात कुठं युनियनचं नाव आहे का हो? युनियनने वर्गणी घेता कामा नये असं कुठं लिहिलंय का? युनियननी फंड घेऊ नये असं कुठं लिहिलंय का? पण इनडायरेक्टली बोलायचं, अहो आम्ही 1 रुपयातच करतोय. आता तो मंत्री तर बोलले की आता 1 रुपये बी आम्ही घेणार नाही, आम्ही तुमचं फुकट काम करतोय, मग कशाला तुम्ही कुणाला पैसे देता? अरे मग फुकट फॉर्म भरून घे ना तुझ्या ऑफिसमध्ये, नुसताच तपासाची नाटकं कशाला करताय? कुठं भरायचा कामगारांनी फॉर्म? भरायला नको का? तेवढी जर बांधकाम कामगारांना अक्कल असते तुझ्या दारात कशाला आले असते ते निधी योजना मागायला? तो अर्धशिक्षित आहे, अशिक्षित आहे, त्याला हे डिजिटल काम जमत नाही, म्हणून तर तो कुणाला तरी कामाला द्यायला लागतं ना. अरे तुम्ही मापं काढा ना, आज करा कारवाई. पासपोर्ट काढण्यासाठी 2000, 3000, 4000 रुपये घेतात, करताय कारवाई? रेशन कार्डसाठी काही ठिकाणी 2000 घेतात, 3000 घेतात, तिथं का गप्प बसताय? ड्रायव्हिंग लायसन्स काढण्यासाठी 2-2 हजार रुपये घेतात, तिथं का गप्प बसताय? तिथं म्हणत नाही का आम्ही फुकटच तुम्हाला देतोय आणि तुम्ही कशाला पैसे देताय? मी तुम्हाला याच्यापूर्वी सुद्धा सांगितले की आमच्याकडनं 1 रुपये घेतात आणि आम्ही 1 रुपया घेतला म्हणून आम्हाला 20,000 रुपयाचा घोडा लावतात. आमचंच 20,000 रुपये घेतात. तुम्ही इकडे 1 रुपया टाकला की तिकडे त्यांना 20,000 मिळाले. म्हणजे भांड्याचे, संचचे, औषधाचे हे सगळा हिशोब केला तर ते निव्वळ 20,000 रुपये त्यांना शिल्लक राहतात. असं 20,000 गुणिले 60 लाख कामगार बघा किती होतात ते. यांच्या 10-10 पिढ्यांचं कल्याण यांनी करून घेतलेलं आहे. आणि पैसा कुणाचा तर कामगाराच्या श्रमाचा. चोराच्या उलट्या बोंबा, आमचंच पैसे घ्यायचे. फक्त आम्ही 1 रुपये निमित्त आहे ते द्यायला पाहिजे. ते विंदा करंदीकरांची कविता आहे, मी मागच्या वेळा सांगितलं होतं. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता देणाऱ्याचे हाती घ्यावेत, असा प्रकार आहे. अरे आमचंच हिसकावून घेताय सगळं तुम्ही आणि आमच्यावरच दादागिरी, आमच्यावरच फौजदारी करणार म्हणून सांगताय. तुम्ही कायदा सगळा गुंडाळून ठेवणार, तुम्ही सगळं बेकायदेशीर टेंडर मंजूर करणार, तुमचा सगळा हिशोब सगळा काळा बाजाराचा. तुम्ही त्या मंडळावर कामगार संघटनेचे प्रतिनिधी नेमायला तयार नाही आणि उलट तुम्ही सांगताय तुमचं आम्ही कल्याण करतोय. जणू काय पदरच्या खिशातनं पैसे दिल्यासारखं. आमच्या पैशातून तुम्ही एवढी लूट करताय. आणि हे सगळं समजून घेण्यासाठी शेवटचा एक मुद्दा तुम्हाला मी सांगतो. आता महाराष्ट्र सरकारने 2 दिवसात जाहीर केलेलं आहे की 10 वर्षामध्ये 10 लाख घरं बांधणार, 3 वर्षामध्ये <clears throat> 30 लाख घरं बांधणार. बांधा ना. मग तुम्ही या बांधकाम कामगारांना एका घरासाठी 2 लाख रुपये दिलेले आहेत. 2 लाखामध्ये घर होते का? तुमचं बाथरूम तर होते का? रक्कम वाढवा.
तुम्ही बांधकाम कामगारांच्या घरासाठी जमीन द्या, ज्यांना जमीन नाही त्यांना. तुम्ही बांधकाम कामगारांच्या कॉलनीज उभा करायचे तुम्ही ठराव केलेले आहेत. आणि म्हणून 3 तारखेला जो मेळावा पुण्यात होणार आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे. आपण हे सरकारनं केलेली घोषणा आहे ना, घर देणार ते द्या, कारण आता या प्रधानमंत्री आवास योजनेखाली कन्सेप्ट आहे ती वेगळी आहे. एका रेशन कार्डवर जरी 2-3 कुटुंब असतील, 10-12 लोक, तरी प्रत्येक लग्न झालेलं कुटुंब वेगळं आहे आणि प्रत्येकाच्या नावावर घर नसेल तर तो घरात त्याला घरच कुठं नाही असं म्हणण्याचा अधिकार आहे, तो घरं मागू शकतो. आणि महाराष्ट्र शासनाने 2018 साली एक GR काढलेला आहे, ज्यांना राहायला घर नाही आणि योजनेमध्ये जर ते असतील तर त्यांना शासन सरकारी जागा विनामूल्य देईल. अरे द्या बाबानो, आम्ही देऊ यादी प्रत्येक जिल्ह्यामध्ये. आज आम्ही सांगलीमध्ये रेफर दिला, म्हणजे रेफरन्स दिला. सांगलीमध्ये आम्ही मिरज शहरामध्ये आता लोक राहायला गेलेले आहेत. बाजारभावानी 18 लाखाचं घर आम्ही 6 लाखाला दिलेलं आहे. 10.5 लाख रुपये त्यांना धारावे लागले प्रधानमंत्री आवास योजनेखाली असल्यामुळे, तिथे पैसे वाचले 7-7.5 लाख रुपये. 2 लाख रुपये आम्ही बांधकामाचे मिळवून दिले, 2.5 लाख रुपये प्रधानमंत्री योजनेचे मिळाले आणि फक्त 6 लाखामध्ये त्याचीही आम्ही कर्ज प्रकरण संघटनेने करून दिली. बिल्डरने आम्ही मिळून 90 कामगारांचा प्रकल्प यशस्वी केला. आता दुसरा प्रकल्प 15 आहे, तो पूर्ण होतोय, त्याची सगळी जुळणी झालेली आहे. आता तिसरा प्रकल्प जो आहे तो मुंबई हायकोर्टने आदेश दिलेला आहे की सांगलीमध्ये 357 लोकांना घरे द्या, तो आम्ही प्रोजेक्ट हातात घेतोय. आणि चौथा आता जरी त्यांच्या 2 लाखाच्या योजना असल्या, बांधकाम कामगारांचे अर्ज केलेले आहेत पण अर्ज मंजूर करत नाहीत. प्रत्येक जिल्ह्यात अधिकाऱ्यांची तरा वेगळी आहे. एन केन प्रकारे घरांचे अर्ज नामंजूर करायचे, संघटनावाल्यांना काय समजू नये असं करायचं, कसाही अर्ज तुम्ही करून घेतला तरी नामंजूर करायचं. हे जे आहे कारस्थान, हे सगळं उधळून लावायचं आहे. सगळे घरांचे अर्ज मंजूर झाले पाहिजेत. आणि याच्या पुढच्या काळामध्ये त्या महाराष्ट्रामध्ये आमची एकमेव निवारा बांधकाम कामगार संघटना अशी आहे की ज्या कामगार संघटनेच्या घटनेमध्ये आहे की कामगारांची घरं आम्ही बांधू शकतो, कामगारांच्या वसाहती आम्ही निर्माण करू शकतो. हे आमच्या युनियनच्या घटनेमध्ये आहे, नमूद आहे. आणि आता 3 जुलैला जे रणशिंग पुकारायचं आहे ते महाराष्ट्रातल्या सर्व बांधकाम कामगारांना तुम्ही घरं द्या. यासाठी तुम्हाला काय करायची बोंबाबोंब करा, कुणाला बोगस हुडकायचे ते हुडका. अरे समाजामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घडवलेली घटना आहे. चोरी करू नये, चोऱ्या होतात, दरोडे पडू नये, दरोडे पडतात.
आता जर आमदारच 50-50 कोटी घेऊन स्वतःचं मत विकून मंत्री होत असतील, सरकार बदलत असतील, तर कशाचा काय आदर्श घ्यावा समजत नाही. 50 कोटीची चर्चा आहे, हे चालते समाजात. आणि मग एखाद्यानं बोगस जर केला असला तर एवढं कशाला बोंबलताय तुम्ही? करा, त्याला नोटीस काढा, काय तुम्हाला कारवाई करायची ती करा, पण त्याच्या नावाखाली वरवंटा फिरवू नका. सगळ्या बांधकाम कामगारांना बोगस ठरवण्याचा उद्योग बंद करा, नाहीतर जनता तुम्हाला माफ करणार नाही. येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुम्हाला भुईसपाट केल्याशिवाय राहणार नाही. 60 लाख संख्या कमी समजू नका. 60 लाख एका कुटुंबामध्ये 5 माणसं धरली तर 3 कोटी झाली. 14 कोटीतली 3 कोटी माणसं असण्यात तुम्ही जर काय नाराज करायला लागला तर तुम्हाला काळ माफ करणार नाही, लक्षात घ्या. आणि त्याच्यामुळे 3 तारखेला महाराष्ट्रातल्या सर्व बांधकाम कामगारांनी जेवढ्या जणांना शक्य असेल तेवढे जण या. 3 तारखेला आपण निर्णय करायचा की मुंबई आझाद मैदानमध्ये आपल्या मागण्या मान्य होईपर्यंत आंदोलन करायचं. आज काय आहे, ते काही मागण्या मान्य करत नाही. जिथं कायदेशीर नाही तिथं गप्प बसतात, त्यांना शरम वाटते, पण अंमलबजावणी करणं त्यांना थांबवावं लागतं, पण करत नाही. बेकायदेशीर अंमलबजावणी सुरू आहे, पण समोरासमोर बसून चर्चा करायला तयार नाहीत. आणि एकदा जर काही 60 लाख कामगारांच्यातले 10 लाख 10 हजार जरी कामगार आझाद मैदानमध्ये बसले तर मंत्र्यांना तिथं येऊन आपल्याशी चर्चा करावी लागेल. तर ही तयारी करा, आपल्या हातात आहे ते करा तुम्ही, तुमच्या आमच्या हातात आहे ते आम्ही करायला लागलोय. अरे तुमच्या हातात आहे, तुम्ही यायच, नुसता मूठ वळून तिथं उभा राहायचं, दुसरं काही करायचं नाही. पहिल्यांदाच मी तुम्हाला सांगितलं का दगड धोंडे मारायचे नाही, पण एवढं करा. एवढं केलं तर आपला विजय निश्चित आहे. जनतेचा तो निश्चय विजय असेल, बांधकाम कामगारांचा असेल, श्रम करणाऱ्या कामगारांचा असेल. हे जे श्रम करणाऱ्या कामगारांच्या तिजोरीवर हे जे दरोडा पडत आहे, लूट चालू आहे, ती बंद होईल. तर या सर्वाचा विचार करा आणि 3 तारखेचा मेळावा आहे तो यशस्वी करा असे मी आपल्याला आवाहन करीत आहे. मी शंकर पुजारी, महाराष्ट्रातल्या बांधकाम कामगार संघटना संयुक्त कृती समितीचा निमंत्रक आहे. हे जे यूट्यूब चॅनल आहे ते बांधकाम कामगार, आशा, गटप्रवर्तक, असंघटित उद्योगिक कामगारांच्यासाठी चालवलं जातं. याचे व्ह्यूज आतापर्यंतचे 12 लाख आहेत, 11,000पेक्षा जास्त सबस्क्रायबर्स आहेत. सबस्क्राईब होण्यासाठी पैसे लागत नाहीत, तर तुम्ही सबस्क्राईब तर निदान व्हा, प्रचार करा, प्रसार करा. माझा मोबाईल क्रमांक आहे, शंका असल्यास जरूर विचारा. मोबाईल क्रमांक आहे 9960499366. धन्यवाद.